महाराष्ट्रातील जवळपास दीड ते दोन करोड महिलांचा माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सन्मान केला गेला. त्यानिमित्तानं मुख्यमंत्र्यांचा आभार मानण्यासाठी, बहिणींकडनं आभार मानण्यासाठी आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. सर्व भगिनींना माझी विनंती राहणार आहे की हे जे आता तुम्ही राख्या या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना सर्वजण मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचू शकत नाही, पण आज सकाळी वर्षावरती महाराष्ट्रातील जिल्ह्या जिल्ह्यातील एक दहा दहा प्रतिनिधी, पंधरा प्रतिनिधी म्हणून प्रत्येक महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ज्या ठिकाणी जिथे जिथे कार्यक्रम होते त्या त्या ठिकाणी आपण बॉक्स ठेवलेला आहे आणि त्या बॉक्समध्ये आपण त्या राख्या ठेवणार आहोत आणि त्या राख्या आपण मुख्यमंत्र्यांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवणार, वर्षाला आपण ते पोहोचवणार आहोत. मला एक अभिमान वाटतो की एक सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणारा असा हा आपला मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सर्व लोकांना, म्हणजे महिलांना असतील, या ठिकाणी लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल आणि या ठिकाणी वृद्ध महिलांसाठी वेगवेगळ्या योजना असतील, आज या युती शासनाच्या माध्यमातून चालू झालेल्या आहेत. आणि या ठिकाणी आम्हाला सर्वांना त्याचा सार्थ अभिमान वाटतो की कारण आम्ही या ठिकाणी ज्या गोष्टी एवढ्या वर्षामध्ये झाल्या नाहीत त्या सर्व गोष्टी या ठिकाणी या अडीच वर्षामध्ये लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ते कशाला घेतो या ठिकाणी एकनाथ लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्यापर्यंत या सर्व गोष्टीच्या योजना पोहोचवत आहेत. त्या ठिकाणी शाखेमध्ये बसून आपल्या आमचे सर्व कार्यकर्ते असतील, त्या विभागातील महिला आमच्या कार्यकर्त्या असतील, त्यासुद्धा स्वतः फॉर्म भरून घेऊन पोहोचवत आहेत. ज्यांचे कोणाचे फॉर्म राहिलेले असतील, ज्यांचे कोणाचे ओ टी पी पोहोचला नसेल तर त्या लोकांना सर्वांना माझी विनंती राहील की आपण सर्वजणांनी या शाखेमध्ये कॉन्टॅक्ट करून आपले फॉर्म भरून घ्या, कारण ही योजना सर्व महिलांच्या सर्व घटकापर्यंत महिलांपर्यंत पोहोचायला पाहिजे असं मुख्यमंत्र्यांचा निर्देश आहे. आणि या ठिकाणी लोक काही बोलत असेल पंधराशे रुपये पंधराशे रुपये दिले म्हणजे काय मोठी मेहरबानी केली का? मला माहिती आहे की या ठिकाणी प्रत्येकाचं आज जर आम्ही या ठिकाणी समाजसेवा करत असताना आम्ही पाहतोय की या ठिकाणी मुलांचं शिक्षण असेल, आरोग्य असेल आणि ही पंधराशे रुपयाची वस्तू म्हणजे एक घरामध्ये कुठले तरी एक आधार सर्वसामान्य महिलांसाठी ते एक आधाराचा एक जो एक आपण जे प्रयत्न आहे ते एक, एक पूर्ण फुलाची पाकळी बांधून मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील महिला भगिनींसाठी करण्यात आलेले आहे. मी सर्व महिलांना एवढीच विनंती करेन की तुमचे सर्वांचे आशीर्वाद मुख्यमंत्री यांच्या पाठीशी राहू द्या आणि परत येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मुख्यमंत्र्यांची अशीच साथ लाभू द्या असं मी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना विनंती करतो.